हाय फ्रेंड्स, मी Soniya तुमचं Soniya's Kitchenमध्ये परत एकदा स्वागत करीत आहे. आज आपण बघणार आहोत कांद्याची झटपट चटणी. ठीक आहे, तर सर्वप्रथम आपण साहित्य बघून घेऊयात. इथे दोन मोठ्या साईजचे कांदे बारीक चिरून घेतले. त्याच्यानंतर इथे पोह्याचा चमच्याचा दा चार चमचे दाण्याचा कूट घेतलेला आहे. एक मोठा बाउल भरून कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. मीठ, लाल तिखट, मोहरी, जिरं, हळद आणि तुम्हाला आवडत असेल तर हिंग आणि तडक्यासाठी तेल. तर आता आपण कृती बघूयात. आता आपण सर्वप्रथम एका मोठ्या बाउलमध्ये कांदा, पूर्ण कांदा घेतलेला आहे आपण. नंतर त्यातच आपण टाकणार आहे दाण्याचा कूट आणि कोथिंबीर. कोथिंबीरचं प्रमाण पण जास्तच घ्यायचं, जे छान लागतं. त्याच्यानंतर आपण व्यवस्थित कालवून घेणार आहे सर्वप्रथम कोरडं मिश्रण मसाले टाकायच्या अगोदर. असं हलक्या हाताने मिक्स करून झालं की त्यानंतर टाकायचं आहे मीठ स्वादानुसार. मीठ कालवून घ्यायचं आहे. तर आपण जे तेल तापवून घेतलं आहे तर त्याच्यामध्ये आपण तडक्याची तयारी करूयात. तर आता आपण तेल तापवून घेतलं आहे, त्याच्यामध्ये टाकणार आहे मोहरी, त्यानंतर टाकते जिरं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हिंगसुद्धा टाकू शकता. आता आपण फोडणीत टाकणार आहे थोडीशी हळद. ठीक आहे, तर आता ही गरमागरम फोडणी आपण कांद्यावर टाकणार आहे. मी लाल तिखट टाकून घेते, ही झणझणीत चांगली लागते म्हणून थोडं जास्तच टाकलं आहे लाल तिखट. आणि आता आपण देणार आहे तडका. तडका टाकला, त्याच्यानंतर असं छान मस्त कालवून घेतला आपण तडका, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. कोरडं राहिलं असेल तिथे पण व्यवस्थित तडका लावून घ्यायचा आणि मी सर्व करून घेते. सो फ्रेंड्स, आपली कांद्याची चटणी तयार आहे. झटपट होणारी आहे, खूप कमी साहित्यात तयार होते आणि खूप छानसुद्धा लागते. तुम्ही ही चटणी भाकरी किंवा पोळी, साधी खिचडी, फोडणीची खिचडी कशासोबतही एन्जॉय करू शकता. सो कशी वाटली आजची रेसिपी झटपट कांद्याची चटणी? व्हिडिओ आवडला असेलच तर व्हिडिओला नक्की लाईक करायचं, व्हिडिओची लिंक शेअर करायची फ्रेंड्स अँड फॅमिलीजमध्ये. मस्त खायचं, स्वस्त राहायचं. परत भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.